पोहोचले. राष्ट्रवादी काँग्रेसचे रोहितदादा पवार हे सुद्धा या ठिकाणी पोहोचले. शिवसेनेच्या नेत्या सन्माननीय सुषमाताई अंधारे सुद्धा या ठिकाणी पोहोचल्या. काँग्रेस कमिटीचे नानाभाऊ पटोले सुद्धा अकोल्याहून निघालेत. हे सर्व मान्यवर अवघ्या दहा ते बारा मिनिटात मंचावर विराजमान होणार आहे. त्यांचं मार्गदर्शन आपल्याला या ठिकाणी ऐकायचं आहे. त्यांचा मनोगत झाल्यानंतर संगम चौक, जस्तम चौक, जनता चौक आणि कलेक्टर ऑफिस अशी आपली रॅली राहणार आहे. या रॅलीमध्ये सुद्धा संपूर्ण कार्यकर्त्यांना माझी विनंती राहील की सभा संपल्यानंतर एक दहा ते पंधरा मिनिटाचा रॅलीच्या मार्गाने आपल्याला पायी चालत जायचं आहे. आदित्य साहेब, रोहितदादा पवार, काँग्रेसचे नेते, सन्माननीय उमेदवार हे या गाडीवर उभे राहून या ठिकाणी रॅली करणार आहे. त्या रॅलीची शोभा वाढवण्यासाठी महाविकास आघाडीच्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती राहील की संपूर्ण लोकांना रॅलीमध्ये एका शिस्तीमध्ये चालण्यासाठी आपण विनंती करावी. तिन्ही पक्षाचे जिल्हा अध्यक्ष, युवा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष, शहर अध्यक्ष हे रॅलीच्या संपूर्ण रॅलीच्या पाठीमागे राहतील. कलेक्टर ऑफिसमध्ये आणेपर्यंत आपल्याला या ठिकाणी मेहनत घ्यायची आहे. बऱ्याच वेळेस आपण पाहतो नेते पुढे चालतात आणि मग आपले कार्यकर्ते इकडे तिकडे पुन्हा पुढे पाहतात. उमेदवार आणि आपले मान्यवर हे कलेक्टर ऑफिसमध्ये नामांकन अर्ज देण्यासाठी गेल्याशिवाय एकही इथं आलेला महाविकास आघाडीचा शिलेदार कुठेही बाजूला जाणार नाही अशी मला या ठिकाणी खात्री आहे. बांधवांनो, या ठिकाणी नरुभाऊ खेडेकर यांचं नामांकन अर्ज भरण्यासाठी आपण या ठिकाणी आला. आपले उमेदवार प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर सर्वसामान्यांचा कार्यकर्ता, गोरगरिबासाठी काम करणारा कार्यकर्ता, तुमच्या आमच्यातला कार्यकर्ता, रस्त्यावरचा कार्यकर्ता, उभं आयुष्य संघटनेसाठी, पक्षासाठी आणि जनतेसाठी घालवणारा कार्यकर्ता समोर कोण आहे आपल्याला माहित आहे. बलाढ्य धनशक्ती, धनशक्तीच्या विरुद्ध ही जनशक्ती आणि आज या ठिकाणी आलेली ही जनशक्ती ही म्हणजे विजयाची मिरवणुकी नाही, विजयाची विजयाची रॅली नाही, ही विजयाचा निर्धार मेळावा म्हणायला हरकत नाही या ठिकाणी.
हा दाखवून देतोय की या महाविकास आघाडीचा विजय आणि या महाविकास आघाडीचा निकाल आजच लागलेला आहे. संपूर्ण लोक आज या ठिकाणी मनातला धनापासून आलेले आहेत. बांधवांनो, या ठिकाणी एका मोठ्या शक्तीच्या विरोधामध्ये आपण लढणार आहोत. ही शक्ती म्हणजे संपत्ती, सत्ता, सगळं काही यांच्याकडे आहे. या लोकांनी सत्तेच्या भरोश्यावर पैसा कमवला, पैशातून प्रॉपर्टी कमवल्या आणि आपल्या लोकांना या ठिकाणी त्रास देण्याचं काम करतात. यांनी शिवसेना फोडली, यांनी राष्ट्रवादी फोडली, यांचं पोट भरलं नाही, यांनी काँग्रेस सुद्धा फोडली. चारशे आकडा पार म्हणतात आणि आपले पक्ष फोडल्याशिवाय यांना जमत नाही. यांना माहित आहे या वेळेची परिस्थिती अत्यंत वाईट आहे. या वेळेस त्यांना आपल्या लोकांना दत्तक घेतल्याशिवाय त्या ठिकाणी निवडणुकाला सामोरं जाऊ शकत नाही. काँग्रेस फोडली, राष्ट्रवादी फोडली, शिवसेना फोडली, पन्नास पन्नास खोके देऊन हे बोके मस्तावले. या बोक्यांचा महाशिरवाद असाल तर या सव्वीस तारखेला मशाल या निशाणीवर आपल्याला बटन दाबून नरुभाऊ खेडेकर यांना प्रचंड मताने बांधून विजय करायचे आहे. सन्माननीय राहुल गांधीचे हात बळकट करण्यासाठी, सन्माननीय पवार साहेबांचे हात बळकट करण्यासाठी आपल्या या महाविकास आघाडीला एकत्र येण्याशिवाय आणि ताकद दाखवल्याशिवाय पर्याय नाही. या ठिकाणचे सत्ताधारी कशा पद्धतीने वागून राहिलेत, यांच्या प्रॉपर्ट्या कशा वाढल्यात, यांच्या प्रॉपर्टीमध्ये किती वाढ झाली, ह्या पेपरला सुद्धा बातम्या आल्या बांधवांनो. पंधरा वर्षामध्ये जिल्ह्यात विकास नाही, विकासाची कामं नाही, विकासाच्या गप्पा केल्या जातात, लोकांची दिशाभूल केली जाते आणि निवडणूक आली की लोकांना फक्त भेटीगाठी करायच्या, लोकांना सांगायचं, आश्वासनं द्यायची, जालना खामगाव रेल्वे लाईनचं सांगायचं, शेगाव विकास आराखडा सांगायचा, जिजाऊ सृष्टीचा आकार आराखडा सांगायचा, लोणार सरोवरचा आराखडा सांगायचा, पण एक रुपयाचा विकास कामाचा निधी या सन्माननीय विद्यमान खासदारांना या जिल्ह्यामध्ये आणला नाही. हा ठाम माझा या ठिकाणी आरोप आहे. करायची, लोकांना चुत्या बनवायचा, मतं घ्यायची आणि पाच वर्ष पुढे कुठे दिसायचं बांधवांनी या ठिकाणी सांगितलं, सोबत काका सावजी बोलले, आधीचे मान्यवर बोलले, बाकी मान्यवरांनी या ठिकाणी बोलणार आहेत. गरगंचे पैसा कमवून, पैशाच्या बरोबर संपत्ती, सत्ता या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडे असताना पक्ष फोडल्याशिवाय, लोक फोडल्याशिवाय, ईडी सीबीआयचा धाक दाखवल्याशिवाय या लोकांचं पोट भरत नाही. आणि यांच्यामध्ये जर खरंच हे असेल तर सातत्यानं सन्माननीय उद्धव साहेब सांगतात की तुम्ही ही निवडणूक बॅलेट पेपरवर घ्या, परंतु ते सुद्धा ते करायला तयार नाही. निवडणुका या फक्त मशीनवर घ्यायच्या, लोकांची दिशाभूल करायची. परंतु बांधवांनो, आज संपूर्ण महाराष्ट्रात, संपूर्ण देशामध्ये सन्माननीय राहुल गांधींनी एक पायी रॅली काढून, पायी यात्रा काढून एक या जिल्ह्यामध्ये नाही तर या देशामध्ये संपूर्ण लाट आज या महाविकास आघाडीची आहे. म्हणून माझा ठाम विश्वास आहे, येणाऱ्या सव्वीस तारखेला विजय आपला निश्चित आहे. प्राध्यापक नरुभाऊ खेडेकर यांना आपण स्वतः उमेदवार समजून गावागावामध्ये, घराघरामध्ये जाऊन मतदान करून घेण्यासाठी आपण या ठिकाणी शब्द द्यायचा आहे. देणार आहात का नाही? आपण करणार आहात का नाही? सगळेजण वर हात करून सांगायचं, मशालीला निवडून आणणार का नाही? नरुभाऊला प्रचंड मताने निवडून आणणार ना? चला, धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.